नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. कालच आम्ही एक Video असा केलेला होता की ऑपरेशन सिंदूर ही कशी दूरगामी योजना आहे, दूरदृष्टीने विचार करून आखलेली आहे. त्याची सुरुवात तशा अर्थाने पहलगामच्या हल्ल्यापाशी झालेली नाही आहे. त्याच्यामुळे त्याचा शेवटही जी काय आपण 9 एअर स्ट्राईक केली, त्याच्यानंतर ज्या पद्धतीने पाकिस्तानकडून ड्रोन हल्ले करण्याचा प्रयत्न झाला आणि आपण ते कसे हाणून पाडले आणि आता युद्धबंदी किंवा युद्धबंदी म्हणण्याच्यापेक्षा युद्ध स्थगिती, कारण की सीज फायर असा तो शब्द आहे. ह्याच्यावरती ज्या पद्धतीच्या सगळ्या हायपर होऊन उगाच उत्तेजित होऊन ज्या प्रतिक्रिया दिल्या जात आहेत, लगेच सोशल मीडियावरती तर नुसता गदारोळ उठलेला आहे. काही गोष्टीचा जरा शांतपणे विचार करण्याची गरज आहे. ह्याच्यातले जे तज्ज्ञ आहेत ते आधीपासून फार शांतपणे सांगतायत. सगळ्यात पहिला मुद्दा मी परत आता ठेवतोय की जेव्हा हे जे सीज फायर झालेलं आहे, अमेरिकेनं जाहीर केलं, त्याच्यानंतर परत रात्री त्यांनी हल्ले केले, ते आपण परत परतून लावले, की असं नाही झालं की युद्धबंदी किंवा युद्ध स्थगिती म्हणजे आपण शांत बसलेलो आहोत. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे की अगदी 370 कलम हटवणं असो किंवा वक्फचा संदर्भातला जो कायदा आता केलेला आहे तो असो, CAA असो, ट्रिपल तलाक असो, हे सगळे एक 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 तुम्ही बिंदू जोडून पहा म्हणजे तुम्हाला एक व्यापक चित्र दिसेल. सिंधू नदीचा जो करार आहे त्याला दिलेली स्थगिती असो, हे सगळे मुद्दे, रोहिंग्यांच्या प्रश्नावरती आपण घेतलेली ठामठोक भूमिका, सर्वोच्च न्यायालयाने त्याच्यावर केलेलं शिक्कामोर्तब, म्हणजे तुम्हाला साधारणतः मोदींनी पंतप्रधान म्हणून पहिल्यांदा शपथ घेतली 2014च्या नंतर. काश्मीर प्रश्न असो किंवा ह्या सगळ्या इस्लामी दहशतवादाचा प्रश्न असो, आतंकवाद्यांचा प्रश्न असो, दुसरा एक त्याचा भाग आहे जो प्रत्यक्ष या इस्लामी दहशतवादाशी सरळ संबंध नसलेला, तो म्हणजे नक्षलवाद. त्याच काळामध्ये 22 नक्षलवाद्यांची छत्तीसगडमध्ये हत्या करण्यात, त्यांना मारून टाकण्यात आलेले. तिकडं खालिस्तान्यांच्या बाबतीमध्ये जे कडक पाऊल उचलले गेले, कॅनडामध्ये जाऊन पण त्यांना अज्ञात इसमांनी कसं मारलं, ह्या सगळ्या बातम्या समोर येतात. तुम्ही एक बघा, झिरो टॉलरन्स असा शब्द अमित शहाजी वारंवार वापरत आलेले आहेत आणि त्याच्या बाबतीमध्ये अतिशय हळूहळू पण एका दिशेने विशिष्ट आणि ठामठोक अशी पावलं टाकली जात आहेत. हे समजून न घेता काहीतरी घटना घडती की लगेच त्याच्यावरती प्रतिक्रिया द्यायची की लगेच हायपर व्हायचं, म्हणजे आता किती हसायची गोष्ट आहे. पहलगामच्या हल्ल्याच्या नंतर ताबडतोब कारवाई का करत नाही म्हणून बोंब करणारे विरोधक, जेव्हा प्रत्यक्ष 9 ठिकाणी एअर स्ट्राईक केल्याच्या नंतर आरडाओरडा करायला लागले की ही युद्धखोरपणा झाला आणि अशाच्यानं कसं होतं, निष्पाप नागरिकांना मारलं. तर जेव्हा की पाकिस्तानमधल्या कुठल्याही बाकीच्या नागरिकांना धक्कासुद्धा पोहोचू नये ह्याची काळजी घेतल्या गेलेली. त्या ह्या सगळ्या म्हणजे दहशतवाद्याचे जे केंद्र आहे ते नेमके शोधून त्याच्यावरती स्पेसिफिक तेवढ्यापुरतंच हल्ला करून ते कसे निकामी केले गेलेले आहेत, हे सगळे याचे पुरावे आता समोर येत चाललेले आहेत. आणि ह्यांनी तेव्हा काय आरडाओरडा केली होती? किंवा तुम्हाला अजून एक मी उदाहरण सांगतो. पाकिस्तानचे जे नागरिक भारतामध्ये अवैधरित्या अजून आहेत, त्यांच्या व्हिसाची मुदत संपलेली, ते परत गेलेले नाहीत, त्यांना परत पाठवायचा निर्णय झाला, त्याच्याप्रमाणे यादी. आणि जेव्हा अशा पद्धतीनं नागरिकांना प्रत्यक्ष त्या अटारी सीमेवरती बॉर्डरवरती नेऊन ठेवलं, त्यांनी तिकडचे दरवाजे उघडलेले नव्हते. आणि हे तथाकथित आपल्याकडचे लिब्रांडू आपल्या सरकारच्या नावानं मानवाधिकाराचं नाव घेऊन आरडाओरडी करायला लागले, छाती पिटून रडायला लागले की असं कसं काय तुम्ही हाकलून देऊ शकता म्हणून. हे जाऊ द्या, हे कोण काय म्हणतायत ते, पण तुम्ही हे सगळी एक एक उचललेली पावलं बघा. आम्ही वारंवार याचा उल्लेख करतो की 370 हटवायच्या आधी काश्मीरमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेणे, स्थानिक स्वराज्य संस्थांपर्यंत निधी पोहोचवणे, स्थानिक पातळीवरती तिथली शाळेची इमारत असो, तिथल्या प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत असो किंवा त्याच्यातलं बाकी खेळाची मैदानं असो, असंख्य गोष्टी त्या ठिकाणचे, किंवा पाणी पुरवठा हापसा असो, रस्ते असो, ग्रामपंचायतची इमारत असो, ह्या सगळ्यांसाठी निधी पोहोचवून हळूहळू जी मानसिकता तयार करण्यात आली. प्रत्यक्ष 370 हटलं, निवडणुका झाल्या, 2 निवडणुका झाल्या, विधानसभेची पण निवडणूक झाली, लोकसभेच्या 2 निवडणुका झाल्या, एक निवडणूक झाली 370 हटल्याच्या नंतर विधानसभेच्या निवडणुका झाल्या. पर्यटनाचा व्यवसाय अतिशय गतिमान पद्धतीनं कसा होऊ शकतो हे दाखवून झालं. सगळे तुम्ही टप्पे बघा. याच काळामध्ये देशामध्ये ट्रिपल तलाक, CAA हे सुद्धा त्याचे कायदे कसे केले गेलेले आणि वक्फचा कायदा. तुम्हाला असं लक्षात येऊ शकेल की हे सगळं एका विशिष्ट अशा दूरगामी योजनेचा भाग आहे, त्यानुसार सगळं चालू आहे. अचानक काहीतरी घडलं आणि त्याच्यावरची प्रतिक्रिया दिली असं नाही. आताही सांगतो, युद्ध तशा अर्थाने थांबलेलं नाही. दहशतवादाच्या विरोधामध्ये कडकपणे कारवाई केली जाईल असं नुसतं म्हणून नाही, प्रत्यक्ष कारवाई केली जाते. 9 ठिकाणच्या आपण ज्या पद्धतीचे एअर स्ट्राईक केले त्याच्यातून धडक मोहीम आपण कशी राबवू शकतो हे केवळ पाकिस्तानला नाही, सगळ्या जगाला आपण दाखवून दिलेलं आहे. हे जे ड्रोन सगळे त्यांनी हे जे निकामी ठरवले, त्याला म्हणजे टर्कीनं पुरवले काय किंवा चायनाने दिलेले शस्त्र काय किंवा अमेरिकेनं दिलेले पण फायटर जेट काय, ह्या सगळ्याला निष्काम करून आपण हे सिद्ध केलं की संरक्षणाच्या संदर्भामध्ये भारत अतिशय सामर्थ्यशाली असा बनलेला आहे. तो ज्या पद्धतीनं स्वतःचं संरक्षण करू शकतो त्याच पद्धतीनं भविष्यातले धोके ओळखून त्या ठिकाणचे सगळे हे दहशतवादाचे अड्डे सगळे उद्ध्वस्त करणं असो किंवा शस्त्र निकामी करणं असो, ही पण कामं करू शकतो.
म्हणजे तुमच्या असं लक्षात येईल की हे सगळं अतिशय दीर्घ अशा सगळ्या योजनेचा एक भाग आहे. आत्ताच्या ज्या युद्ध, मी म्हणून त्याला युद्ध स्थगिती असा शब्द वापरतो आहे, युद्धबंदी असा शब्द नाही, युद्ध स्थगिती असा शब्द वापरतोय. आणि तीही पाकिस्ताननी केलेल्या विनवणीमुळं आहे. आपण स्थगिती दिलेली नाही, आपण स्थगिती मागितलेली नाही, आपण जगातल्या कुठल्याही राष्ट्राकडे याच्या संदर्भामध्ये याचना करायला गेलेलो नाहीयेत. आपण फक्त ह्याच्या संदर्भामध्ये आमची ही भूमिका आहे, तुम्हाला पाठिंबा द्यावा लागेल असं एका अर्थाने सामर्थ्यशाली जो देश असतो त्याच्याशी इतरांनी वागण्याची काय आणि कशी पद्धत असते त्याचं उदाहरण आपण प्रत्यक्ष ठेवून दिलेलं आहे. म्हणजे हे सगळं समोर दिसतंय. मी परत सांगतो की फार ह्याच्यातलं काही तज्ज्ञ आणि ते तर बोलतायत ती गोष्ट वेगळी, ते तुम्ही जरूर ऐका, पण अगदी वरवरचा तर्कसंगत थोडासा विवेकपूर्ण दृष्टीने विचार केला तरी तुम्हाला हे कळू शकतं. भारताने जसं त्याच्यावरती व्यापाराची बंधनं लादलीत पाकिस्तानवरती, त्यांची ज्या पद्धतीची कोंडी आपण केली, केवळ पाकिस्तानने बांगलादेशची पण केलेली इकडं. म्हणजे एक दूरगामी अशी योजना या सगळ्या संदर्भात आखलेली आणि हे सगळं चालू असताना भारतातले विकासाचे प्रकल्प मोठ्या प्रमाणात चालू आहेत. तुम्ही हा मुद्दा जरा शांतपणे लक्षात घ्या. ही सगळी जेव्हा लढाई चालू आहे, जेव्हा सीमेवरती तणाव आहे, त्या काळामध्ये आपली अंतर्गत व्यवस्था कुठेही ढिसाळ झालेली नाही, कुठल्याही विकास कामांना कात्री लागलेली नाही. या काळात निवडणुका झाल्या तरी सुद्धा निवडणुकांचा बाऊ पुढं करून न निवडणुका ढकलल्या गेल्या पुढं की युद्धजन्य परिस्थिती किंवा उलट युद्धाच्या बाबतीमध्ये काहीतरी तडजोड करावी, हल्ल्याच्या बाबतीमध्ये, कारण की निवडणुका, असं काहीच घडलेलं नाहीये. 2014च्या नंतर तुम्ही बघा, 2019ची निवडणूक, 2024ची निवडणूक आणि ह्या काळात राज्या राज्यांमध्ये झालेल्या निवडणुका, ज्या ठिकाणच्या काश्मीरसारख्या ठिकाणी निवडणुका प्रलंबित होत्या त्याही ठिकाणी निवडणुका झालेल्या आहेत विधानसभेच्या. म्हणजे एक अतिशय व्यवस्थित नियोजन करून, किंवा अजून एक मुद्दा सांगतो, कोणी त्याची चर्चा केलेली नाहीये, ज्या POK बद्दल आता बोललं जात आहे, या POK मधले 8 विधानसभेचे मतदारसंघ या नवीन पुनर्रचनेमध्ये काश्मीरच्या विधानसभेला जोडलेले आहेत. इतकंच नाही, त्या ठिकाणच्या निवडणुका सरळ घेता येऊ शकत नाहीत म्हणून त्या नागरिकांना भारतामध्ये येऊन मतदान करायची सोय देऊन तिकडचे प्रतिनिधी निवडायची पण सोय करून ठेवलेली आहे. म्हणजे आपण एका विशिष्ट दिशेनं वाटचाल करत आहोत आणि त्याच्या दृष्टिकोनातून तशी पुढं पुढं मग त्याची फळं तुम्हाला हळूहळू मिळत जातील. पण हे लक्षात न घेता ज्या पद्धतीनं अशा हायपर होऊन उगाच उत्साहाच्या भरात नको त्या प्रतिक्रिया दिल्या जातात त्याच्या बाबतीमध्ये जरा आपण काळजी घ्यायला पाहिजे. उसंतवाणी.
छोट्याशा युद्धात झुकले पाकडे होऊनी नागडे जगापुढे, भीक मागितली नाणेनिधी पुढे मोकलून रडे घळाघळा. ट्रम्प तात्या म्हणे करा युद्धबंदी, शांततेची नांदी ठरेल का? पाकड्यांवरती नाहीच विश्वास, गुणसूत्रे खास जिहादची. कुराणात आहे आतंकाचे मूळ, उपटा समूळ तेच आधी. बगैर इस्लाम दुनिया काफीर, तयांची फिकीर जराहीना. कांत पिओकेची ताब्यात घ्या भूमी, झिरो खुमखुमी पाकड्यांची, झिरो खुमखुमी पाकड्यांची. दोन अडचणी आहेत ह्याच्यामधल्या. एक तर दहशतवादाचं मूळ जे प्रत्यक्ष कुराणमध्ये आहे, हदीसमध्ये आहे, इस्लामी नसलेल्यांच्या बरोबर कसं वागावं किंवा प्रसंगी त्यांची हत्याही कशी करावी ह्या बाबतीमध्ये ज्या आयत आलेल्या आहेत त्या अतिशय आक्षेपार्ह आहेत आणि जे जे कोणी इस्लामचे अनुयायी नाहीत त्या सगळ्यांना याच्याबद्दल आक्षेप आहे. केवळ हिंदूच नाही, बौद्ध असो, जैन असो किंवा ज्यू असो, ख्रिश्चन असो, ह्या सगळ्यांना, जैन तर समजा हिंदूमध्ये चालेल, हिंदू असो, बौद्ध असो, ख्रिश्चन असो, ज्यू असो, जगभरातल्या ह्या सगळ्या इस्लामेतर बाकीच्या ज्या सगळ्या धर्माचे अनुयायी आहेत त्या सगळ्यांच्या बाबतीमध्ये इस्लाममध्ये ज्या आज्ञा दिलेल्या आहेत त्या अतिशय घातक आहेत, अतिशय म्हणजे काय म्हणता येईल त्याला भयानक आहेत, अमानवी आहेत. हे मूळ आहे. आणि तुम्ही हे धर्म कार्य करता आहात, तुम्ही इस्लामचे अनुयायी नसलेल्या बगर इस्लामिक लोकांना बिलकुल मारू शकता, सरतन से जुदा, हे जे सगळं सांगितलं गेलेलं आहे, आक्षेप इथं आहे. आपल्याला ह्या ज्या सगळ्या सैतानाच्या आयत असं त्यांनीच म्हटलं गेलेलं आहे आणि ह्याच्यातल्या जवळपास 38 आयत ह्या कशा कुराणमधून गाळण्यात याव्यात अशी एक याचिका आपल्या सर्वोच्च न्यायालयात गेलेली होती. दुर्दैवाने आपल्या न्यायालयाने ते फेटाळलं, आम्ही त्याच्यामध्ये हस्तक्षेप करू शकत नाही म्हणून. खरं तर जे जे कुठले देश नॉन इस्लामिक आहेत त्या सगळ्यांनी कुराणमधल्या ह्या आयतात त्यांच्या त्यांच्या देशाच्या हिताप्रमाणे हितासाठी गाळल्या पाहिजे, पण हे बोलायची कोणी हिंमत करत नाही. बघूयात पुढं काय होतं ते. इथेच थांबूयात. धन्यवाद.